हॅलो, शुभ सकाळ. कशा आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता माझी आंघोळ वगैरे झाली आहे आणि इकडे बघा कपडे पण धुतले आहे मी. आणि मी वरती आहे दुसऱ्या मजल्यावर, इथेच रूम वगैरे आहे हे बघा. आणि अ, दोन मजली घर आहे ना माझ्या बहिणीचं. आणि खाली गणपती बसवलेला आहे, तुम्ही बघितलंच आहे. आणि कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला, सर्वांनी खूप छान छान कमेंट्स केले आहे. आणि परवा मी आले तर एक दोन ताई म्हणल्या की तू चालली आहे, तुला आनंद होतोय, तू का रडतीये? पण कसं असतं ना, त्या घरात राहिली आहे, मला ते घरावर होतं ना, घरावर ते आपलं प्रेम आपल्या घरावर होतं. आपण जिथे आपण जास्त दिवस राहतो ना, तर असं वाटतं या सगळ्या भिंती हे सगळं नाही का आपण आपल्याला मला मिस करल असं सगळं मनामध्ये नाही का हे व्हायचं की ते बिचारं माझं घर मी सोडून चालले, असं ते मला वाटत होतं माझ्या मनाला. कारण त्या घरामध्ये इतकी सारी आठवणी होती ना, मग ते सगळं असं सोडून जाताना खूप वाईट वाटतं अहो घर सोडताना. खरं सांगते तुम्हाला मी. ज्या घरात आपण एखाद दोन महिने राहिले मग ते काही वाटत नाही, पण एवढं आठ वर्ष मी राहिले ना त्या घरामध्ये, त्याच्यामुळे मला तसं वाटलं. आणि दुसरी गोष्ट, आता कसं आहे ना, मी माझ्या सगळ्याच गोष्टी तुमच्यासोबत मी शेअर करते, हो की नाही. आणि हो, मी आल्या आल्या अं, मला गणपतीचं छानपैकी दर्शन झालं. माझ्या बहिणीने गणपती बसवला आहे, खूप छान डेकोरेशन केलं आहे. आणि मी अं, म्हणजे मी आरती केली आहे, दाजींनी केली आहे आरती. आणि आता मीच करणार आहे संध्याकाळी आरती, मला फार आवडतं. <laughs> माझे मिस्टर म्हणतात तू कर आरती, तुझे मी व्हिडिओ बनवतो. म्हटलं हो हो, माझ्या मिस्टरांनाही खूप आवडतं. तर अं, पुढच्या वर्षी अं, मी बसवल गणपती, ठीक आहे, माझ्या घरी. आणि दुसरी गोष्ट, अ, आता आमचं सामान यायला, आता मी माझ्या बहिणीच्या घरी आहे ना, तर आता मी आज आणि उद्या उद्या मी चालले आहे माझ्या घरी. आम्हाला फ्लॅट भेटणार आहे ना, तर अ, ते म्हटले की आम्ही फ्लॅट साफ वगैरे करून तुम्हाला देऊ. तर तिथे गेले का मी तुम्हाला होम टूर देईल. आणि अजून एक गोष्ट, आज अ, आता अ, आता स- दाजी वगैरे गेले आहेत जॉब, ते पण अ, सगळे आम- त्यांची जॉब असते सगळ्यांची, तिची मुलगी पण गेली आहे, सगळे संध्याकाळी येतीलच. तर आता आम्ही जातो खाली, जेवण वगैरे करतो आणि संध्याकाळी आरती वगैरे झाली का मग आम्ही जाणार आहोत कुठे, थोडंसं गणपती पण बघणार आहे पिंपरीची. अ, हे काय आम्हाला ना एक बेड, थांबा लाडू बघा कशी येऊन थांबली, थांबा मग बोलते.
ऐसा क्या मुंह देख लिया मेरा, पागल हो गए क्या? उधर मुंह देखो।
<laughs> तो आप ऐसे क्यों आके बैठी यहाँ पर? हाँ, क्यों आकर बैठी?
अच्छा नहीं प्यार लेना मुझे, सीढ़ी में यहाँ पर बैठी हूँ।
अच्छा लग रहा है, हवा आ रही ना अच्छी अच्छी.
हाँ, लेकिन आप लास्ट में डांटने नहीं मुझे.
ठंड ठंड. नहीं नहीं डांटूंगी बेटा, मैं आपको क्यों डांटूंगी, आप मेरी प्यार.
एकदम लगता है आप कर मुझे डांटते थे एकदम दब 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 करके.
कब डांटा मैंने? हर बार बोलती है मम्मी डांटती है, मम्मी इतना खाना खिलाती, हाँ सब कुछ करती, वो नहीं बोलती आप बस डांट.
ऐसी गंदी बात नहीं बोला आप. मैं मैं समझ जाऊंगा आप क्या करते हैं तो मैं आपका इधर गल पे जोर से थप्पड़ मारूंगा.
है देखो सब गुस्सा करेंगे बाबा, ऐसा बोलती है मम्मी को, सबको गुस्सा आता है, फिर कमेंट करते हैं कि लाडो बदमाश है, लाडो बदमाश है, ऐसे सब आपको कमेंट करेंगे कि लाडो बदमाश है.
नहीं करते क्या मैं? आप पागल इसीलिए कमेंट करते हैं, पागल हो।
हाँ, मैं पागल हूँ, इसीलिए कमेंट करते.
हम्म, आपको कमेंट करते हो.
मुझे, हाँ, मुझे नहीं कमेंट, मुझे अच्छा कमेंट करते हैं, समझी ना?
नहीं, आपको खराब कमेंट करते, मुझे अच्छी कमेंट करते.
हाँ, अभी देखते हैं लाडो को कौन अच्छा कमेंट करता है, मम्मी को कौन खराब कमेंट करता है. अभी देखते हैं, आपको सब पढ़ के बताएंगे सबके कमेंट, समझी? और सब मुझे लाइक करते हैं.
कौन करते लाइक? मुझे लाइक करते.
आपको लाइक करते हैं.
हाँ, मैं यहाँ पर बहुत मम्मी जाओ घर पर.
<laughs> गर्मी नहीं, ठंडी है यहाँ पर.
नहीं, ठंडी तो ठंडी तो ठंडी तो बहुत ठंडी तो बहुत ज्यादा लग रही मुझे, लेकिन चलो घर, लेकिन यहाँ पे बहुत ठंडी लग रही मुझे, चलो घर
अ, अ, हाँ मला बोलू दे ना बाई, ते थांबले तर ऐकायचं. आप जाओ ना घर में, मैं आ रही हूँ, जाओ आप, जाओ आप, जाओ अंदर जाइए,
जाओ ना. ऐसे समझता नहीं क्या आपको मम्मी? चलो घर पर, यहाँ पर बहुत ठंडी है, बर्फ के जैसे बन जाऊंगी मैं. यहाँ पर कर बर्फ आ जाएगा, फिर मुझे मार देगी वो बर्फ.
बर्फ बन जाओगी
बर्फ के अंदर एक नहीं बोलती मैं कुछ भी.
ना. हिच्या आजीवर आणि त्यांच्यावर गेलेली भांडायला एक नंबर, फक्त भांडायचं बस, ते सगळं आजीवर स्वभाव गेलेला आहे. <laughs> माझ्या नवरा ऐकायचं म्हणून काय माझ्या आईला नाव ठेवती.
पागल मम्मी, ये पागल आप शाली हो.
<laughs> जा जा चल. <laughs> नुसती भांडती माझ्या बरोबर आवती काय अशी करू करू भांडती, तुम्हाला काय सांगू.
पागल मम्मी, पागल मम्मी,
<laughs> तर हो, तर हा आता जाऊ दे, मुद्द्याचं मला बोलायचं आहे. तर आता आम्ही चाललो आहे, कारण आता आमचं सामान एक टाईम लागणार नाही यायला. तर मग फ्लॅटमध्ये काहीच नाही, रिकामा फ्लॅट आहे आणि झोपणार पण कसं ना.
ऐसी गंदी बात नहीं बोलो दोस्तों को मम्मी,
तर आम्हाला तसंही एक बेड आम्हाला नवीन खरेदी करायचा होता, कारण आमच्याकडे आता एकच बेड आहे. तर कुणी आलं गेलं तर आम्हाला एक बेड घ्यायचा होता. आणि दुसरी गोष्ट, एकच एक मिनिट थांब ना, एक मिनिट.
ऐसी गंदी बात नहीं बोल, गंदी बात नहीं बोलो दोस्तों से.
आणि एक कपाट घ्यायचं आहे, तर एक कपाट घेणार आहे आणि तुम्हाला पण दाखवणार आहे मी. तुम्हाला कोणतं पसंत पडलं मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर मी तुम्हाला तिथे गेलं दाखवलंच आम्ही कोणतं पसंत केलं आहे काय, कपाट पण दाखवते कोणतं घेतलं आहे. आणि तिथे गेल्या गेल्या भा आता भांडी वगैरे काहीच नाही ना, मी थोडं थोडं होतं ना, छोटंसं कुकर वगैरे. बघा ना माझं कसं झालं, तिकडं आले होते ठेवून घेतलं ते सोडत तिथं आणता येत नव्हतं. इथं आले परत मला थोडेफार हजार दोन हजारची भांडी मला माझं सामान येईपर्यंत मला घ्यावंच लागणार, हो की नाही. तर आता थोडे दिवस नाही का सेट होईपर्यंत मला थोडासा त्रास होईल, पण असं तुम्ही आहेत सगळे माझ्यासोबत, मला छान वाटतं. <laughs> आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला मी शेअर करते तुम्हाला. ठीक आहे, चला आता संध्याकाळी दाजीन ते आले का मग आवरते वगैरे रेडी होते छानपैकी, आणि मग मी आरती वगैरे केली का मग आपण जाऊया. हां, तुम्ही पण चला माझ्याबरोबर शॉपिंग करायला. हां, तर चला. इकडे बघा किती छान मूर्ती आहे शिवाजी महाराजांची, बघा किती छान मूर्ती आहे. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, जेव्हा जेव्हा मी ती पॅकिंग केली ना तर त्याच्यामध्ये आम्ही ना सायकल नाही का ती लाडूला एक असं पायखाली ठेवून चालायची ती खेळताना तुम्ही बघितली असेल सायकल ब्लू कलरची, लास्टच्या व्हिडिओमध्ये आहे ती ना आम्ही घेऊन याय संघ आणायची होती आम्हाला तिला खेळायला खेळणी. तर ते आम्ही बॉक्समध्ये पॅकिंग करून तिथं बॉक्स सांभाळून ठेवलं होतं मी कितीतरी दिवस की आपल्याला जाताना ही सायकल संघ न्यायची आहे. तर तो बॉक्स ती पॅकिंग करून त्या बॉक्समध्ये ठेवली आणि येताना आम्ही ती तिथंच विसरली. मी टाकला आहे व्हिडिओमध्ये, ती तिथंच विसरली. आणि मग माझी एक फ्रेंड आहे ना, मग मी तिला तिथं घरी पाठवली माझ्या, मी चावी ठेवून आले होते.
तर मग तिला पाठवली आणि एक ताई म्हणली की तू कुरिअरने इकडे मागून घे सायकल. तर जाऊ द्या मग, नाही मागवली मी सायकल. अं, माझी मैत्रिणीची मुलगी लाडू एवढीच आहे ना, मग तिला म्हटलं राहू दे तुला, तुझ्या मुलीला खेळायला होईल, तिला देऊन टाकली मी. कुरिअरला लागेल तीन चारशे रुपये. सायकल होती किती, त- बाराशे रुपये तेराशे रुपयाची सायकल होती. माझे मिस्टर म्हणले नको मागू, तिच्या मुलीला देऊन टाक. राहून गेली सायकल बघा ना लाडूची. लय मला अफसोस झालं माहिती आहे का. आता एअरपोर्टला आल्यावर कोण जाईन परत आणायला सायकल, राहून गेली. राहू द्या म्हटलं. <laughs> मला तुमचे पण कमेंट आहे <laughs> की सायकल कुरिअरने मागून घे, एका ताईची आहे कमेंट असो. तर इकडे मी चहा घेऊन चालले आहे पप्पांचा व माझ्यावरती. चला हो लाडो, क्या बेटा, पापा बाथरूम में है
इससे शरीफ बच्चा है दुनिया में कोई?
ये बाहर.
क्या?
पापा बाथरूम गए थे, बेचारियां बैठी बाथरूम में दरवाजे।
तर इकडे बघा आम्ही चहा पितोय. ए द- बाळा गरम आहे तिकडं. चला इकडे भांडे चालू आहे. आता सकाळचे अकरा वाजलेत. <laughs> मी बसले इकडे, ही भांडे घासतीये. तिला कोणाच्या हातचे भांडे आवडत नाही घासलेले, कोण कोणाच्या हातचा स्वयंपाक आवडत नाही, सगळं स्वतः करते.
हेलो, कैसा तुम्ही?
हॅलो,
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. तर आता आम्ही झालो आहे रेडी आणि आता वाजले आहे संध्याकाळचे पाच. आमचे दाजी काही अजून आले नाही, आम्हाला निघायचं आहे ना, तुम्हाला बोलले ना मी सकाळी. तर आता पाच वाजले आहे. इकडे लाडू बघा.
हेलो,
<laughs> तर आता आम्ही रेडी झालो आहोत आणि आमच्या माझ्या बहिणीच्या घराशेजारी गौरी, आज गौरी जेवण करतात ना, तर तिथे चाललो आहे आम्ही हळदी कुंकाला. तर तिथे डेकोरेशन केस कसं केलं आहे ते पण तुम्हाला दाखवते मी. तर चला मग राहा व्हिडिओमध्ये. हां, आम्ही येतो दर्शन घेऊन. चला दाजी आले का मग आपण जाऊया शॉपिंग करायला. <laughs> आओ ना नीचे, क्यों ऐसे कर रही हो?
पहले आप जाओ ना, फिर मैं
नहीं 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 गिर जाओगी. आओ धीरे धीरे चलिए, आओ धीरे धीरे बेटा, ऐसे नहीं करो, मम्मा नहीं जाएगी आपको छोड़, आपका कपड़ा खराब हो जाएगा बेटा, आयरन किया हो.
बैठ कर आती से जाऊंगी. अरे नहीं होएगा, कुछ भी नहीं होएगा.
अच्छा ठीक है, आइए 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 आइए, चलिए धीरे धीरे आए ना. हां, मला म्हटले आवरून या, आणि ही बघा अजून नाही आवरलं काहीच. मला म्हटली या आवरून खाली, मी आले लगेच. आवर पटापटा. बघा गणपती बाप्पा मोरया.
गणपती गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मारिया मारिया मारिया.
हा बोल बोल. तर आलो आहे इथे दर्शन घ्यायला. इथे बघा रांगोळी काढली आहे, गौराई आल्या सोनपावली. तर चला घरात. आणि इथे यांनी ना नैवेद्य वगैरे ठेवला आहे आणि सोळा भाज्या त्यांनी बनवलेल्या आहे आणि खूप छान असं डेकोरेशन त्यांनी केलं होतं. आणि सगळं फराळाचं सगळं सगळं त्यांनी सांगितलं की आम्ही सगळं घरी बनवलं आहे. आणि त्यांचे गौराई पण बघा ना किती सुंदर अशा त्यांनी कोरीव अशा फेस आहे त्यांचा गौराईचा. आणि त्यांनी साड्या वगैरे पण खूप छान घातल्या आहे. मला खूप खूप आवडलं आहे हे सगळं डेकोरेशन आणि खूप वर्षानंतर मला हे सगळं बघायला भेटलं, त्याच्यामुळे खूप आनंद होतोय.
तर दर्शन वगैरे घेतलं आम्ही, हळदी कुंकू वगैरे लावलं आणि आता आम्ही निघतो आहे.
हं?
आणि इकडे एका साईडला त्यांनी गणपती पण बसवलेला आहे.
हो का?
किती सुंदर असं डेकोरेशन केलं आहे बघा ना.
सोळा भाज्या.
आणि ह्या सगळ्या भाज्या बघा.
हो,
आणि हे दिवे लावायचे होते त्यांना, तर ते म्हटले थोड्या वेळाने दिवे लावणार आहेत.
छान ठेवलंय सगळं.
हे दिवे बनवले आहेत त्यांनी. तर बघा डेकोरेशन.
मुझे लगाओगे फिर मैं आपको लगा
हाँ, <laughs> फिर मैं आपको लगाऊंगी, आप मुझे लगाना, मैं आपको लगाऊंगी.
चलो दीदी लगाओ.
हा, लाव दीदीला, त्या दीदीला पण लाव.
ये भी लगाने का उधर का
हा
अभी ये भी लगा.
हाँ, आता
अरे अच्छा नहीं नहीं उधर.
अच्छा नहीं हुआ.
हाँ, ठीक हुआ. आपका दिखाइए कैसे लगाया. हाँ, गुड.
हाँ ये देखो.
म्हणून कोण लावतंय दिसत नाही. आम्ही आलो आहे घरी, पाया वगैरे पडले. चला आता आमचे दाजी आले आहेत घरी आणि आता आम्ही निघालो आहे शॉपिंगला, म्हणजे पहिली शॉपिंग. <laughs> थंबनेल बघितला असेलच तुम्ही, हो की नाही? तर चला तुम्हाला पण दाखवते हा काय काय आम्ही घेतलं आहे. तर आता इकडे आम्ही आरती करतोय. दाजी आले आहेत आमचे आणि माझ्या बहिणीची मुलगी नाही आली, ती रात्री नऊ वाजता येते. आणि आता संध्याकाळचे सहा वाजले आहे. इकडे माझे मिस्टर घंटी वाजवत आहे आणि आता आम्ही निघालो आहे. चला आरती करून वगैरे झाली आहे आणि आता आम्ही निघालो आहे. <laughs> चला बसा लाडो. तर आता आम्ही निघालो आहे.
हाँ, तो सौ मकान बनवाओ।
तर आता आम्ही आलो आहे फर्निचर शॉपमध्ये आणि मला घ्यायचं आहे फर्निचर. माझी खूप इच्छा होती की मी माझे घर छानपैकी सजवावं, सोफा घ्यावा, डायनिंग टेबल घ्यावा, सगळं काही असावं माझ्या घरात. तर आता मी सर्व काही घेणार आहे आणि माझ्या घराचं होम टूर देणार सगळं सामान घेतल्यानंतर. तर हा बेड मला आवडला होता, तर पण बघूया आता कोणता. अजून खूप छान छान बेड होते इथे. आणि इकडे मा सोफा पण आहे आणि माझी बहीण बघा हसती आहे. इथे डायनिंग टेबल पण आवडला, सोफा बघा. आणि त्याच्यानंतर आम्ही सगळे गणपती वगैरे बघितले आहे. खूप छान छान डेकोरेशन मला बघायला भेटले ह्यावर्षी. तर चला राहा व्हिडिओमध्ये हां, आणि लाईक करा व्हिडिओला.
ये अच्छा बना।
पापा पापा
आम्ही आलो आहे जेवण करायला आणि आता वाजले आहे रात्रीचे नऊ वाजले आहे. खूप छान फिरलो आहे, गणपती बघितले आहे. तर आता जेवण वगैरे करतो, ठीक आहे. तर हा व्हिडिओमध्ये लाडो का ज्यूस लीजिए.
चमचा दिला का ग तिला? तर इकडे आम्ही घेतले आहे सोया चाप. हे सोया चाप आहे बरं का, नॉनव्हेज नाही. आम्ही सगळं व्हेज घेतलं आहे. गणपती बसलेला आहे, आम्ही नॉनव्हेज खात नाही घट होईपर्यंत.
ही एक चम्मच ले लो, एक चम्मच लेना ना फक्त. हे बघा आमचे दाजी बघा, फुल एन्जॉय. इकडे लाडूचे पप्पा. आता मनीषा तू धुवा, मनीषाच्या पण धुवायला लावा बरं का. हा, इथंच हात धुवायचे. तोंड पण धुवून घे. म- मनीषाची मजा येते.
हो मस्त पैकी. हा ऐसा धो धो घुसल घुसल.
बस.
हाथ पोछने के लिए वाइप्स का है?
अयो, हाथ पोछने के लिए वाइप्स काय है? लीजिए वाइप्स. और चाहिए? लीजिए.
दुकान पे बच्चे आपने ले लिया.
कसलं हुशार आहे लाडू बघा ना. तर आता आम्ही निघालो जेवण करून.
अरे इसका चप, इसका चप्पल जी बच्चे का.
किती वाजले?
अकराला दहा मिनिटं कमी.
हो, अकराला दहा मिनटं कमी आहे आणि आता आम्ही घरी निघालोय. सगळं गणपती गणपती बघितले, मस्त एकदम जेवण बिवण केलं, आता घरी चाललोय. आहे ना व्हिडिओमध्ये? <laughs> आहे आहे. तर अं, आता आम्ही जस्ट घरी आलो आहे आणि आता वाजले आहे बारा रात्रीचे. माझ्या बहिणीचे फर्निचर वगैरे बघितलं आहे, पण आमचं असं काही अजून फिक्स नाही झालं की कोणतं घ्यायचं. आणि आम्ही ऑनलाईन पण बघितलं आहे, बेड, सोफा हे सगळं आम्ही ऑनलाईन पण बघितलं आहे. तर चाललं आहे, बघू आता कोणतं फायनल करतो कोणतं नाही. पहिले मी तिकडे गेले का घरी फ्लॅटवर माझ्या, त्याचं पहिले तुम्हाला होम टूर देईन, पूर्ण खाली होम टूर. आणि मग सामान जेव्हा येईल ना, जेव्हा आम्ही घेऊ ना, मग नंतर ना पण एक होम टूर देईन की आम्ही ते कसं ठेवलं आहे, काय ठेवलं आहे सगळं. ठीक आहे. एक हजार मी बोलले होते लाईक आपलं टार्गेट ठेवा, एक हजार लाईक करायचे पूर्ण, तर तुम्ही सर्वांनी केलं आहे, त्यासाठी मी तुमचे मनापासून आभारी आहे. तर माझ्या प्रत्येक व्हिडिओला एक हजार लाईकचं टार्गेट ठेवायचे तुम्ही. <laughs> आपले प्रत्येक व्हिडिओला एक हजार लाईक आलेच पाहिजे. तर सगळ्यांनी व्हिडिओला ना लाईक करा, ठीक आहे. मला खूप छान वाटलं, मी बघितलं आहे, मी नाही का म्हणजे मी काही नाही बघितलं, म्हटलं मी बोलले होते की एक हजार लाईकचं, तर सगळ्यांनी म्हणजे किती छान वाटलं मला की तुम्ही एवढं सगळ्यांनी एवढं छान म्हणजे मला सपोर्ट केला आहे, एक हजार म्हणजे लाईक पूर्ण केलं आहे, खरंच खूप छान वाटलं. आता माझं घर सेट झालं का मग मी आईला बोलून घेईन आणि साहिलला पण बोलून चक्कर मारून जा, विराजला पण अं, सुट्टी जेव्हा असेल त्या हिशोबाने मी त्याला चक्कर मारायला बोलवल मी. आणि आता कसं झालं आहे ना, अं, म्हणजे असं आम्ही विचार करतोय, आता आहे ऑगस्ट सप्टेंबर, आता य- म्हणजे वर्षाचं एंडिंग चालू आहे, तर मग लाडूचं ॲडमिशन आता कसं घ्यायचं ना? क्या जी ॲडमिशन आप कैसे लेंगे हम लोग? बीच मध्ये कसं ॲडमिशन घेणार ना आता? आम्ही फार कन्फ्यूज आहे. हां, मिल जाएगा.
प्ले स्कूल में रखना है ना.
प्ले स्कूलमध्ये ठेवायचे, पण आम्ही आता कन्फ्युजन आहे की आता असं मधीमध्ये कसं ॲडमिशन घ्यायचं. तर आता तिचं शाळेचं पण बघायचं आहे, मेन तर शाळेत जाणं तिला ग- गरजेचं आहे. ती आता चार वर्षाची होत आहे, तर प्ले स्कूलला तिला आम्ही जवळपास बघू. तेही तुम्हाला मी माझे सगळे व्हिडिओ येतीलच, छान छान व्हिडिओ काय. तर तुम्ही सगळे व्हिडिओ आहे ना, म्हणजे तुम्ही पूर्ण बघतातच, तरी मी एकदा बोलते की माझे सगळे व्हिडिओ पूर्ण बघत जा. नाही आवडले तरी फोन चालू करायचा आणि चालू करून ठेवायचं व्हिडिओ नाही आवडला तर. <laughs> आणि लाईक करायला विसरायचं नाही. एक हजार लाईक झालीच पाहिजे आपली. <laughs> चला मग जाऊ का? <laughs> नाही तर तुम्हाला बोर होत असेल. आजच्या व्हिडिओमध्ये खरंच बोर झाला नाही ना? खरं खरं सांगा कमेंट करून. मला असं वाटतं तुम्हाला बोर झाला आहे म्हणून माझे व्ह्यूज कमी आलेली आहे मला. <laughs> तर मग ठीक आहे, चला मग जाते. हां, बाय, गुड नाईट.